नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी कोणालाही येऊ शकेल असा मी rava cake आपणास बनवून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. छान असा सॉफ्ट केक तयार होतो. हे बघा, एकदम नरम नरम. तसा आता आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊ. हे बघा, आपण आता rava cake बनवायचा आहे ना आपल्याला. तर हे बघा, आपण पहिलं मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला सर्व एकजीव करून आपल्याला हा rava cake बनवायचा आहे. कोणालाही येऊ शकेल असा हा rava cake बनतो. तर आपण हे बघा, प्रथम काय घ्यायचं आहे, हा रवा घ्यायचा आहे. हा मी ह्या बघा ह्या मापानीच घेतला आहे, ह्या बाऊलभर रवा घेतला आहे. त्यानंतर हे रव्यापेक्षा थोडं कमी गव्हाचं पीठ घेतलं आहे. मैदाही घेतात पण मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला आता ही ह्यामध्ये एवढीच साखर लागणार आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून जास्त गोडही करू शकता. तर हे बघा, ही साखर घालून घेऊया. हे सर्व मिश्रण आता आपल्याला ना मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मी हे आता मिक्सरमधून फिरवून घेते. बघा, हे आता आपण सर्व मिश्रण आहे ना, हे बघा मिक्सरमधून छान असं वाटून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्येच मिक्सरमध्येच फिरवायचं, छान फिरलं जातं. आणि आता हे दही घेताना आहे ना, बघा मी अर्धा बाऊल घेतलं आहे. आणि दही आंबट दही घ्यायचं नाही, गोड दही घ्यायचं. दही लागलं लगेच तर लगेच ते दही वापरायला घ्यायचं. आता हे मी अर्ध बाऊल हे बघा तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल तूप काही वापरू शकता. आणि हे अर्ध बाऊल दूध घेतलेलं आहे. आणि आता हे आपण छान असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. पण ह्यामध्ये आता आपल्याला थोडी वेलची पावडर पण टाकायची आहे. हे बघा, आपल्याला यामध्ये जरा चवीसाठी ही वेलची पावडर टाकून घेऊया, छान चव येते. आपण व्हॅनिला इसेन्स पण वापरू शकता, पण वेलचीने जरा छान अशी चव येते. आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, छान असं आपलं हे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलं. मिक्सरमध्ये फिरवलं ना की कसं बरं पडतं, आपल्याला जास्त चमच्याचा असा जोर द्यावा लागत नाही. तर हे मी सर्व यामध्ये काढून घेते. आता आपण हे मिक्सरमध्ये हे करून घेतलं आहे. आणि आता हे थोडा वेळ ना मी झाकण मारून ठेवते आणि नंतर मग आपण ह्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे घालून घ्यायचं बनवायच्या टायमाला. हे पाच मिनटं असं झाकून ठेवून देऊया. हे बघा, तोपर्यंत आपण पूर्वतयारी म्हणून हे आहे ना कुकरच्या भांड्याला असं ऑइल लावून मैद्याचं पीठ वगैरे लावून घ्यायचं. जर बटर पेपर असेल तर बटर पेपर पण लावला तरी चालतो, किंवा असं हे ते ऑइल लावून मग त्याच्यावरती मैदा भुरभुरायचा. दाखवते मी कसं ते. हे बघा, असं मी लावून घेतलं. हे बघा, ह्याला आता अशा प्रकारे आपण सर्व चारी बाजूने असा हा मैदा लावून घ्यायचा.
व्यवस्थित, जेणेकरून काय माहिती आपला केक आहे ना व्यवस्थित असा निघला जातो. तर हे मी आणि एक्स्ट्राचं हे काढून घ्यायचं, पूर्ण मैदा असा ठेवायचा नाही. मी आता हे अशा प्रकारे हे बघा लावून घेते, पूर्ण कडेकडेला सगळं मैदा लागला गेला पाहिजे. हे बघा मी मैदा लावून घेतला आहे. आता आपण थोडा ना कुकर पण गरम करत ठेवूया. हे बघा आता आपल्याला जवळजवळ पंधरा मिनटं होऊन गेलीत. हां हे बघा हे आता असं सुकलं जातं, कारण काय माहिती आहे हे रवा आहे ना, पाणी किंवा दूध आहे ना हे जरा सोकून घेतो. आपल्याला ह्यामध्ये पण थोडंसं दूध घालावं लागणार आहे, पण ते आता आपण बेकिंग पावडर वगैरे घालून मग त्यामध्ये थोडंसं ते दूध वापरायचं. आता आपण हे थोडं एकजीव करून घेऊया असं परत. हे बघा आता आपल्याला ह्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून घेऊया. हे बघा हा छोटा चमचा मी हा भरून घेतलेला आहे. हे बेक बेकिंग सोडा आहे. हे बघा ही बेकिंग पावडर आहे. छोटे छोटे चम्मच आहे, जसं आपल्याला रवा घेतला आहे त्यानुसार. आणि आपल्याला आता ह्यामध्ये थोडंसं हे दूध घालून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित ते मिश्रण पण एकजीव होऊन जातं. आणि व्यवस्थित असं एक साईडनीच असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि ते हळूहळू आपलं व्यवस्थित असं फुललं जाणार. असं एकाच डायरेक्शननी हे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मी आता हे पूर्ण असं हलवून घेते. हा पटकन होणारा केक आहे, वेळ लागत नाही. कोरोनामध्ये बघा आपण बिस्किटचे केक, हां हे अशा प्रकारचे केक हे बरे पडायचे, कारण आपल्याला तेव्हा मिळतच नव्हतं ना. म्हणजे अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत बनणारा हा केक आहे. ते आता मी हे असं व्यवस्थित अजून थोडं पाच दोन मिनटं ढवळून घेते. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे ना. आता आपल्याला हे कुकरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे आणि कुकर मी गरम करतच ठेवला आहे. हे बघा कुकरच्या भांड्यात घालून असं दोन तीन वेळा असं व्यवस्थित टा टॅप करून घ्यायचे, जेणेकरून बबल्स असतील ना ते असे निघून जातील. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये चेरी म्हणा किंवा तुटी फुटी म्हणा काही तुम्ही घालू शकता. मी आता ह्यामध्ये हे जरा सजावटीसाठी म्हणून काजू घालून घेते. आणि आपण कुकर गरम करत ठेवला आहे ना, तसं लगेचच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे कुकरचं भांडं. चला तर आपण हे कुकरमध्ये ठेवून देऊया. हे बघा बघा मी कुकर आधीच गरम करत ठेवलेला, मी थोडंसं मीठ खाली ठेवलं आहे आणि यामध्ये हे भांडं घालून ठेवलं आहे आणि त्यावरती आपल्याला हा कुकर ठेवून द्यायचा आहे. कुकरचं भांडं ठेवायचं आहे व्यवस्थित असं गरम झालेलं आहे कुकर आणि आपण असं झाकण लावून घेऊया.
हे बघा, झाकण लावत असताना मी रिंग पण नाही लावत आणि कुकरची शिटी पण नाही लावत. आणि आता बारीक गॅस करून चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपण असं झाकून ठेवूया, चाळीस ते पंचेचाळीस मिनटं. आणि त्यानंतर मग आपण हे बघायला घेऊया. बघा, पंचेचाळीस मिनटं झालेली आहे. मी गॅस बंद करून हे कुकरचं झाकण बघा काढून घेते. हे बघा, केकर केक आपला एकदम व्यवस्थित असा फुलून आला आहे. आता तो व्यवस्थित झाला आहे काय तो बघूया आपण सुरी टाकून. हे बघा, हे बघा सुरीला जरा पण लागलं नाही, म्हणजे आपला हा केक तयार झाला आहे. आता आपण हे काढून घ्यायचा. हे बघा, केक आपला असं मस्त छान झालेला आहे. आपल्याला गरम गरम असताना काढायचा नाही, थंड झाल्यावरच काढायचा. याचा कपडा ठेवायचा आणि थ पाच ते दहा मिनिटांनी आपण मग नंतर तो केक काढून घ्यायचा. हे बघा, आता हे पंधरा वीस मिनटं झाली आहे. आता आपण हा केक काढून घेऊया. आपलं प आपण पहिलं ना साईडनी असं सर्व हे बघा असं कपडा लावून ठेवलं ना तर व्यवस्थित असं हे होतं. तर साईडनी आपण सर्व हे करून घेऊया. सुरीने आपलं असं साईडला हे करून झालं ना की आपण केक असं पलटी मारून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. आणि मग तो असा आपण टॅप करून घ्यायचा. हे बघा किती छान असा आपला केक आता हे झालं आहे. आता आपण तो सरळ करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे आता आपण हे यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपण हे थोडं थंड, अजून थंड झालं की मग नंतर कापून घ्यायचं. बघा मंडळी, हा आपण आता केक काढून घेतलेला आहे, तो थंड झालेला आहे. तर तुम्हाला मी खरोखर दाखवते किती छान होतो केक, कापून दाखवते. आणि एवढा सुगंध भारी येतो आहे ना, खूप छान लागतो. नक्की करून पहा. हे बघा किती सॉफ्ट सॉफ्ट केक तयार झालेला आहे बघा एकदम. आणि खायला पण मस्त लागणार. आपण वेलची पावडर टाकल्यामुळे ना त्याला सुगंध असा एकदम भारी येतोय. गरम गरम तर एकदम खायला छान लागणार. हे बघा अशा प्र प्रमाणे तुम्ही नक्की करून पहा रवा केक. हे बघा मंडळी, छान असा आपला सॉफ्ट सॉफ्ट रवा केक तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. माझे आपण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.